मासोळी धरण पाणी साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मासोळी मध्यम प्रकल्पाची आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता पाणी पातळी 415.30 मीटर असून सध्या स्थितीत उपलब्ध पाणीसाठा 21.606 दलघमी म्हणजेच 80% इतका झालेला आहे. प्रकल्पातील सध्या स्थितीत उपलब्ध जलसाठा व येणाऱ्या पाण्याची आवक या सर्व बाबी लक्षात घेता धरणाच्या सांडव्यातून कोणत्याही क्षणी नदीपात्रात विसर्ग होऊ शकतो. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळी वाढून पूरस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना इसाद, कौडगाव, मरडसगाव, गोपा, इरळद, नरळद, वाघळगाव या गावांना सतर्क राहण्याबाबत तसेच नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये व कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता प्रशासकीय स्तरावरून नदीकाठच्या गावांना जलसिंचन शाखा मासोळी मध्यम प्रकल्प गंगाखेड यांच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याचबरोबर उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर गंगाखेड यांनीही मासोळी धरणावर जाऊन नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
मध्यम प्रकल्प असलेलं मासोळी हे धरण 2022 आणि 2023 या वर्षी भरलेलं नव्हतं आणि या 2 वर्षाच्या कालखंडानंतर 2024मध्ये आज प्रथमच धरण 100% भरून ओव्हरफ्लो झालेलं आहे. एकूण 24 दशलक्ष घनमीटर क्षमता असलेलं हे धरण आज पूर्णपणे भरलेलं आहे. धरण मागील 2 वर्षी भरलं नसल्यामुळे गंगाखेड शहर व तालुक्यातील जवळपास 15 गावांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. धरण 100% भरलं असल्यामुळे यावर्षी ग्रामीण भागासह शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न निघणार आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे व सलग पुढील 3 दिवस अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे तालुक्यातील या नदीच्या काठी असलेले जवळपास 5-6 गावं जसं की वाघलगाव, इसाद, कोरडगाव, इरळद, नरळद आणि गोपा या गावांच्या नागरिकांना सुरक्षिततेसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच गंगाखेड, पूर्णा आणि पालम या तिन्ही तालुक्यातील सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहे. कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही यासाठी यंत्रणा सज्ज आहे.